नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे ॲडव्हान्स क्लास चालू आहे, बोलता बोलता 35 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आजचा क्लास जो आहे हा 36वा आहे. तर 35 क्लास आपले कंप्लीट झालेले आहे. बघा, बेसिकचे जे क्लास आहेत ना ते 40 झालेले आहेत. तर बघा, आज मी तुम्हाला हे जे फूल बनवलेलं आहे आपण, ठीक आहे, याच्या अगोदरच्या क्लासमध्ये हे पानांचे प्रकार बघितले दोन, आणि आज आपण फूल कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. आज आपला 36वा क्लास आहे ॲडव्हान्स क्लासचा. बेसिक क्लासचे आपले 40 दिवस कंप्लीट झालेले आहे. तर ज्यांनी कोणी बेसिक क्लास बघितले नसतील ते नक्की बघा, कारण मला बऱ्याच कमेंट येतात नंतर की आम्हाला आता हा धागा कसा घालायचा, ही सुई कशी वरती काढायची, हे कसं काय करायचं. तर आपल्या हँडवर्कचे हे ज्या स्टिच आहे हे सगळ्या बेसिक क्लासमध्ये झालेल्या आहेत. ठीक आहे, बघा फ्रेंच not, back stitch, ह्या सगळ्या स्टिच ज्या आहेत त्या आपल्या बेसिक क्लासमध्ये सुरुवातीलाच झालेल्या आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला सुरुवातीपासून शिकवलेलं आहे. सुरुवातीपासून म्हणजे बघा, कुठल्या क्वालिटीचं सामान घ्यायचं आहे, रिंग कशी घ्यायची, स्टँड कसं घ्यायचं, हे हँडवर्कचे सगळे स्टिच शिकवलेले आहे. आपलं अरीवर्कचं पण आपलं बेसिक संपूर्ण झालेलं आहे त्यामध्ये, त्याच्यामुळे बेसिकचं काहीही राहिलेलं नाही. त्याच्यामुळे बेसिकचे क्लास बघा, म्हणजे तुम्हाला याच्या पुढचेही क्लास कळतील. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला हे फ्लावर कसं बनवायचं आहे ना हे शिकवणार आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जेव्हा हे व्हिडिओ अपलोड करेन नवनवीन तेव्हा ते तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती मिळतील. त्याचबरोबर आपल्या ज्या इतर मैत्रिणी आहे ज्यांना घरी बसून अरीवर्क शिकायचं आहे, अरीवर्क शिकण्याची इच्छा आहे परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, अशा आपल्या मैत्रिणींसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा उपयोग होईल. त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे फ्लावरसाठी रेड कलरचा धागा घेतलेला आहे आणि सिल्क थ्रेड आहे. तर मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की सिल्क थ्रेडने आम्हाला फ्रेंच not जमत नाही आहे. बघा, जेव्हा मी बेसिकमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे तेव्हाही मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की फ्रेंच not जमत नाही. अतिशय सगळ्यात सोपं म्हणजे फ्रेंच not आहे. ठीक आहे, सगळ्यात सोपं म्हणजे फ्रेंच not आहे, काहीही अवघड नाही. फक्त खालनं सुईवरती काढायची आणि सुईला पिळे मारायचे आणि सुई खाली घालायची, इतकं सोपं आहे. बाकीचे ह्या ज्या स्टिच आहे ना ह्या तरी थोड्याफार अवघड आहे, परंतु ही खूप सोपी आहे. एकदा जमली की परत तुम्हाला परत परत हे तुम्हाला ही फ्रेंच not जी आहे ना एकदा जमली की परत तुम्हाला काहीच टेन्शन राहणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे, मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला, आता फ्रेंच नॉटचा व्हिडिओ आहे, तुम्ही थोडंसं पॉज करत करत तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्की ती फ्रेंच not जमेल. आता मी तुम्हाला ह्या फ्रेंच not जे आहे ना याच्यामध्ये पण 3 प्रकार शिकवलेले आहे आणि लॉंग फ्रेंच not जी आहे ना त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला 3 प्रकार शिकवलेले आहे. म्हणजे बघा याच्यातले 3 प्रकार आहे आणि त्याच्यातले 3 प्रकार आहे. आता 3 प्रकारामधून तुम्हाला एक तर प्रकार येईल, ठीक आहे. एक प्रकार आला म्हणजे तुम्हाला सगळे फ्रेंच not आपसूक येऊन जातील. त्याच्यामुळे तुम्ही पॉज करत करत हळूहळू बघा, थोडंसं लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला नक्की फ्रेंच not जमेल. सगळ्या ज्या स्टिच आहेत सगळ्या जमल्या, फक्त फ्रेंच नॉटचाच प्रॉब्लेम येतोय मला आत्ता पण. आता हा कालचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये पण एका ताईची कमेंट आलेली आहे की फ्रेंच not जी आहे ना धाग्याची गुतामत होते. तर हा बघा धागा जो आहे ना हा सिल्क आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे याची गुतामत होते. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक जेव्हा जेव्हा सिल्क थ्रेडचा वर्कचा व्हिडिओ असतो तेव्हा तेव्हा मी तुम्हाला सांगत असते की सिल्क थ्रेडचं गुतामत होते, सिल्क थ्रेडची गुतामत होते. प्रत्येक व्हिडिओमध्ये जेव्हा सिल्क थ्रेडचा व्हिडिओ असेल, क्लास असेल, तेव्हा तेव्हा मी तुम्हाला सांगते सिल्क थ्रेडचा आपल्याला जपून वर्क करायचा आहे, कारण त्याची गुतामत होते, ठीक आहे. जपून म्हणजे काय, हे सगळे धागे जे आहे ना एक सारखे घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे गुतामत होत नाही. आपण जर असं लूज ठेवलं तर मग ते गुतामत होते, ठीक आहे. आता भरपूर अशी बडबड झालेली आहे आणि आजचा जो आपला क्लास आहे याला आपण सुरुवात करूया. तर हे थोडंसं फ्लावर जे आहे ना मी असं आखून घेतलं होतं, परंतु आता इथे बघा एक पाकळी थोडीशी छोटी झाली, ती जरा व्यवस्थित करून घेते. आणि बघा सुईमध्ये धागा भरून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला हा जो फ्रेंच नॉटचा की पानाचा कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी हा जो पान आहे ना याच्यामध्येच तर मी असं बोलण्यात गेलं होतं की इकडनं 6 आणि इकडनं 6 असे 14 धागे, तर ते चुकून झालं होतं. तरी एका ताईने कमेंट टाकली एकूण 6 आणि एकूण 6 14, सॉरी 14 होत नाही 12 होते, असं त्या ताईने कमेंट टाकली. तर ते चुकून आलं होतं, नंतर मी ते दुरुस्त पण केलेलं आहे त्याच व्हिडिओमध्ये. परंतु ज्या काही ताई ज्या असतात ना त्या चुकाच काढत असतात. तर बघा इथनं मी आता हे बघा असं हे फ्लावर बनवून घेतलंय आणि ही जी पाकळी आहे आता अगोदर आपण ही पाकळी बनवून घेऊयात. या पाकळीचं मी काय केलं, इथनं धागा वरती काढलाय, ठीक आहे. आणि आता इथे खाली घालणार आहे, हे बघा इथे आता हा गोल सर्कल जो आहे ना तो सोडून इथे घालणार आहे, बघू शकता. आणि धागा आपल्याला अगदी जपून हे बघा अशा पद्धतीने अतिशय जपून वापरायचा आहे. हे बघा बघू शकता सेम. आता त्याच शेजारून लगेच आपल्याला परत सुई वरती काढायची. बघू शकता तिथेच लगेच शेजारीच मी वरती काढली. धाग्याची मात्र आपल्याला गुतामत होऊ द्यायची नाही, धाग्याची इथे काळजी घ्यायची आहे. परत इथे घातली. ठीक आहे, हे बघा एका हातामध्ये हा जो हात आहे, हे बघा हे बोटं आहे ना, हे धाग्यामध्ये अडकूनच आहे, अजिबात काढलेले नाही मी. हे बघा एवढं जपून केलं तरीही एक धागा वरती आलाय, बघू शकता. परत आता त्या शेजारून परत आपल्याला वरती काढायचे आणि ते खाली घालायची. बघू शकता सेम प्रोसेस करायची आहे. आता इथे खाली जे आहे ना एकाच याच्यात मी खाली घालत आहे, परंतु समोरून इथे कशी मोठी बाजू आहे पाकळीची आणि इथे आतमध्ये छोटी आहे, त्याच्यामुळे इथे एकाच होलमधून धागे खाली जात आहे, परंतु इकडे आपल्या जागोजागी वरती काढायचे आहे. ठीक आहे, हे बघा थोडीशी जागा सोडून द्यायची, थोडेसे ब्लाऊज पीसचे धागे सोडून द्यायचे आणि सुई वरती काढायची, म्हणजे आपली पाकळी व्यवस्थित येईल. आणि हे बघा इथे आपल्याला एकाच होलमधून खाली घालायचे आहे. बघू शकता खूप सुंदर असं हे फ्लावर दिसतं. पूर्ण पाकळ्या जेव्हा तयार होतात ना तेव्हा खूप छान हे फ्लावर दिसतं.
बघा अशा पद्धतीने आपली ही जी पाकळी आहे ना ही तयार झालेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपली ही पाकळी तयार झालेली आहे. आता सेम अशीच इकडे आपण पाकळी बनवून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा आता इकडे आपण कसं केलंय, कमी कमी घेत घेत थोडंसं वाढवत गेलो आणि परत कमी कमी घेत आलो. आता परत कमी कमी घेत घेत वाढवत वाढवत परत कमी कमी असं करायचंय. ठीक आहे, आता बघा इथे मी इथनं काढली, आता थोडंसं पुढे जायचंय. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्या पाकळीचा आकार येईल तिथे. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे आपली इथे दुसरी पाकळी तयार होईल. बघू शकता इथे पण आपल्याला व्यवस्थित असा पाकळीचा आकार द्यायचा आहे. आता फूल जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवं तसं तुम्ही इथे बनवू शकता. असं नाही की असंच फूल बनवायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवं ते तुम्ही इथे फूल बनवू शकता. आता कमी कमी घेत यायचं आहे आपल्याला. हे बघा थोडंसं कमी कमी करत चालायचं.
ठीक आहे, अशा पद्धतीने इथे दोन पाकळ्या तयार झाल्यात. आता मी तुम्हाला इथे दोन पाकळ्या तयार करून दाखवल्यात. ठीक आहे, आणि परत ही थोडीशी दाखवते आणि बाकीचं मी करून घेते, म्हणजे आपला व्हिडिओ पण जास्त मोठा होणार नाही. हे बघा, आता परत मी मोठं मोठं घेत चाललेली आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला जे मी वेगवेगळ्या पानांचे प्रकार दाखवणार आहे ते तुम्हाला शिकायला आवडेल की नाही, म्हणजे मला दाखवायला. तुम्हाला जर ते नसेल बघायचे तर आपलं जे अरीवर्कचं चालू आहे तेच दाखवेल. ठीक आहे, आणि तुम्हाला जर हे सिल्क थ्रेडचे वेगवेगळे पानांचे प्रकार किंवा अरीवर्कमधले वेगवेगळे पानांचे प्रकार, आपलं जरदोशी घालून वेगवेगळ्या पानांचे प्रकार, जर तुम्हाला असे वेगवेगळे पानांचे प्रकार बघायचे असतील तर मला तसं कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा, म्हणजे मला पुढची तयारी करायला. ठीक आहे, म्हणजे मी तसे व्हिडिओ बनवून ठेवेल. तर बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने आपली ही तिसरी पाकळी चालू आहे आणि खूप सुंदर असं हे फ्लावर पण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता अर्ध फ्लावर तयार झालंय आणि हे जे फ्रेंच not बनवलेले आहे ना याचे धागे वरती येत आहे, तर ते खालच्या बाजूने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते धागे वरती येणार नाही. आणि आता पाकळी जी आहे ना ती परत आपल्याला छोटी छोटी करत चालायचं आहे. परत छोटी छोटी घेतलेली आहे मी पाकळी. तुमच्या लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. बघा आता इथे तीन पाकळ्या तयार झाल्या. आता बघा मध्ये दांडा आलाय. ठीक आहे, आता दांड्याच्या या बाजूने एक आणि या बाजूने एक, म्हणजे दांडा व्यवस्थित मध्ये दिसेल. हे बघा अशा पद्धतीने बघू शकता.
ठीक आहे, सेम याच पद्धतीने मी आता राहिलेलं करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता तुम्हाला कळालंय 3 3.5 पाकळ्या ज्या आहेत त्या तयार करून मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. आता बाकीचं मी तयार करून घेते, 1 ते 1.5 पाकळी राहिलेली, आणि मग मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी या पाकळ्या पूर्ण बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता खूप सुंदर अशी या पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता मध्ये तुमच्याकडे जर मोठा मोती असेल तर मोठा मोती, किंवा मग तुम्हाला जर हे छोटे छोटे मोती लावायचे असतील असे तर असे पण तुम्ही इथे मध्ये लावू शकता. ठीक आहे, नसेल लावायचे तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे फ्रेंच not टाकू शकता. आता फ्रेंच not परत एकदा मी दाखवते कशा प्रकारे टाकायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने धागा वरती काढायचा आणि हे बघा या बोटांमध्ये ना, हे बघा अशा प्रकारे पूर्ण धागे या बोटामध्ये, या दोन बोटामध्ये पूर्ण धागे पकडून ठेवायचे. सुईला बघा अशा प्रकारे एक आडा दिला, 2 आणि 3, बघू शकता 3 आडे. आता तुम्हाला जर छोटी हवी असेल 1 2, 2 याचा हवे असेल तर अशा प्रकारे 2 याचा घ्यायचा आहे. 3 याचा हवा असेल तर 3 आडे घ्यायचे आणि अशा प्रकारे खाली सुई खेचून घ्यायची. बघू शकता. आता इथे तुम्ही वेगळा कलर पण वापरू शकता, असं नाही की रेडच वापरू शकता, तुम्ही इथे येलो वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जो आवडतो तो, आणि तुम्ही जे काही डिझाईन बनवताय ज्याच्यावरती त्याच्यावरती सूट होईल असा कलर तुम्ही इथे वापरू शकता. तर माझ्याकडे हा उरलेला होता त्याच्यामुळे मी याचेच फ्रेंच not बनवलेले आहे, बघू शकता. किंवा मोती टाकले गोल्डन कलरचे, व्हाईट कलरचे तरीही सुंदर दिसेल. तर बघा अशा पद्धतीने फ्रेंच not. आता मी तुम्हाला परत समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंच नॉटचा, त्याच्यामुळे नक्की फ्रेंच not जमेल. आणि नसेल जमत तर तेवढंच तुम्हाला कुठलंही डिझाईन असो यूट्यूबवरती कोणाचंही असो, तुम्हाला जर जमत नसेल तर रिटर्न जाऊन बघा, पॉज करत करत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं इथे हे फ्लावरचं डिझाईन जे आहे ना हे कंप्लीट झालेलं आहे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने इथे आपलं हे फ्लावरचं पूर्ण डिझाईन कंप्लीट झालेलं आहे. आता खालच्या बाजूने सुईला धाग्याला गाठ देऊन पॅक करून सुई काढून टाकायची. अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे हे फ्लावर शिकवलेलं आहे, मध्ये फ्रेंच not शिकवलेली आहे आणि हे पण सांगितलं की फ्रेंच नॉटऐवजी तुम्ही इथे मोती टाकू शकता, व्हाईट मोती टाकू शकता, गोल्डन मोती टाकू शकता, मोठा मोती टाकू शकता, वाटीमणी टाकू शकता किंवा इथे टिकली पण तुम्ही भरू शकता. आता टिकली कशी भरायची आहे मी याच्या अगोदर एक व्हिडिओ केलेला आहे, पानामध्ये टिकली कशी भरायची आहे, तसं तुम्ही इथे टिकली पण भरू शकता. तर असं सुंदर असं हे फ्लावर तयार झालेलं आहे, जास्वंदीसारखं हे फ्लावर दिसत आहे, खूप सुंदर असं दिसत आहे.
तर नक्की तुम्हाला हे आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.